हॅलो एव्हरीवन, कसे आहेत? I hope तुम्ही सगळेजण मजेत असेल आणि मजेत असायलाच पाहिजे. आणि मी तुमच्यासोबत आज एक व्हिडिओ शेअर करत आहे, ते म्हणजे फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ. आणि भरपूर दिवस झाले मला असं वाटत होतं की काहीतरी शेअर करावं, काय शेअर करावं, म्हणून चला म्हटलं आज पण तसे पण माझी फ्रीज खूप दोन महिने झाले मी काही क्लीन केलं नव्हतं. चला म्हटलं हा आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच करते, म्हणून मी आज तेच काम करूनच घेतलं. आणि वेळही होता आणि चला म्हटलं क्लिनिंगचं काम करूनच टाका. सर्वप्रथम मी काय केलं, पूर्ण सामान फ्रीजमधलं सगळं सामान काढून जे ट्रे आहे त्याला धुवून वाळू लावून ठेवून दिलं, म्हणजे क्लीन होईपर्यंत ते वाळू करून व्यवस्थित होऊन जातं. आणि सर्वात प्रथम मी सर्फ साबणीने वांदरचा तो चिकटपणा आहे तेलाचं त्याचे सगळं आहे त्याला घासून घेतलेलं आहे आणि बाहेर पण चांगलं पुसून घेतलं आहे. म्हणजे कसं काय असं चिकटपणा राहतो, कधी काही सांडते, कधी त्याच्यामुळे चिकटपणा होऊन जाते. तसं तर आपण आपल्याला वाटलं की आपण लगेच हात मारतो, पण सहसा असं डीपमध्ये जाऊन तर क्लीन करत नाही. माझं तर तसंच आहे. आणि म्हटलं पण तसंही आपण जर वरवर करत राहिलं तर तेवढं आपलं फ्रीज पण काही घाणेरडं काही होत नाही, असं घाणेरडं वगैरे काही होत नाही आणि ते क्लीनच राहतात. जसं आपण नेहमी वरच्या वर वरच्या वर हात लावतो आणि करायला बसलं की मग आपलं कसं असतं की मग करायचं आहे तर पूर्णच करायचं आहे असं मला असतं. त्याच्यामुळे मी म्हटलं आज चला बाबा काहीतरी करावंच आणि करून नाही टाकून खूप दिवसात आज करते उद्या करते ते होतच नव्हतं. चला म्हटलं आज मुहूर्त काढतच करायचं तर करूनच टाकलं सगळं व्यवस्थित. आणि मी सर्फच्या पाण्याने क्लीन केलं, मी कोणतं हे नाही केलं नाही. आपली साबण आहे, साबणच्या चांगलं व्यवस्थित घासून घेतलं, पुसून घेतलं. आणि बाहेरच्याला पण, कारण की बाहेरच्याला पण खूप सारे हा काढतो उघडते तेव्हा डाग लागतात, तेलाचे हात लागतात, चिकटपणा राहतात वगैरे वगैरे. ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं तर त्याच्यामुळे एवढे येणार आहे. म्हणजे वरची पट्टी आहे तिथे खूप चिकटपणा होते, कारण की धूळ बसतात ना, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित साबण आणि ट्रे मी आधीच धुवून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मी पहिलं ट्रे लावून वाळून वाळले होते, धुवून वाळू लावते, मग ट्रे लावून घेतले आहे. सर्वप्रथम कसं आहे, आपण जर आधी ट्रे वगैरे धुवून ठेवले ते वाळवून होऊन जाते ना. आणि हे बघू शकता मी कसं क्लीन केलं आहे. आणि तुम्ही आणि लाईटमुळे थोडंसं दिसत इफेक्ट कधी कधी उजेड खूप येते, कधी कधी खूप कमी उजेड येते. तुम्ही बघू शकता पूर्ण व्यवस्थित त्याने क्लीन केलेलं आहे साबणीने. असं वगैरे काही लिक्विड वगैरे असं काही नाही, जे आहे नॉर्मल जसं आपण क्लीन होतं तसं त्यानेच. आणि खालच्या ट्रेमध्ये मी पूर्ण व्हेजिटेबल्स ठेवते, असं काही ऑर्गनायझर मेन म्हणजे म्हणून आहे नाही, जे सिम्पल पद्धतीने ठेवते तसं मी तुमच्याशी शेअर करत आहे की असं काही. आणि जे तिथं वरती टोपली आहे त्याच्यात सगळे फ्रूट्स वगैरे ठेवलेलं आहे, बाकी काही नाही आहे. आणि ते दुधाचे गंज वगैरे सगळे. आणि जे मी फ्रीजवरचे जे कवर आणि ते बोलवलं ते सगळं मी मीशोवरून बोलवलं होतं. चालेल त्याला हार्डली दोन तीन वर्ष. आणि सगळं दुधाचे गंज वगैरे आहे, दूध, ताक, दही, आपल्याला लागणाऱ्या वस्तू सगळ्या याच्यातच ठेवलेल्या आहे.
आणि आपण कधी कधी काढते तर कधी कधी दुधाचा थेंबच सांडते, कधी काय होतं, त्याच्यामुळे खूप चिकट. जर आपण असं वरवर पुसत राहिलं तर तेवढं ते क ट्रे वगैरे जे आहे ते तेवढे घाणेरडे होत नाही आणि चिकट होत नाही. आणि जेव्हा आपण धुवायला जातो तेव्हा त्रास नाही लक्षात. आणि माझं असं काही नाही आहे, मी लगेच सगळ्या गोष्टी करून घेतात. मला असं वाटलं की चल बाबा आता काही दिसलं त्याच्यात आणि इथं ठेवून ठेवलं असेल मी तर धन्याचं आणि ड्राय जे ड्राय वस्तू आहे, जे पॅकेट वगैरे आहे ते सगळे इथं ठेवलेलं आहे. एका ह्याच्यात आहे धने, एका ह्याच्यात खोबरं, एका ह्याच्यात चिंच वगैरे आणि जे दोन बॉटल्स आणि हे मी ते सगळं. आणि इथं सगळेजण ते पॅक मसाल्याचे पॅकेट आहे. आणि मी तिथे चेक करत होती की डेट की डेट आहे की नाही. पण कसं कधी कधी लक्ष नाही आपण काही गडबड टाकून सहसा तर काही काम नाही पडत, आपलं काही असेल तेव्हाच आपण काम. इथं सगळ्या बघू मी याच्या वस्तू ठेवून दिल्या, जे पॅकेट्स वगैरे मसाले वगैरे लागतात, सांबार मसाला, सब्जी मसाला जे काही असेल, जे मसाले, पावभाजी मसाला वगैरे ते सगळे इथं ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि बघू इथे लिंबू वगैरे ठेवले आणि थोडं अद्रक होतं ते अद्रक आणि आपलं जे नेहमीच आहे तसंच. आणि जे वरचा जो कप्पा आहे त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स जसं शेंगदाणे, रवा वगैरे आहे. तुम्ही बघू शकता क्लिनिक. आणि तुम्ही बघू शकता हे माझे किचन आहे आणि फ्रीज क्लीन झाल्यावर किती छान दिसत आहे. आणि ते लगेच कधी काय होऊन काय बरं दोन तीन दिवसांचं तर दिसतं पण काही होत नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.